नमस्कार मित्रांनो, माझी बहीण लाडकी योजनेअंतर्गत ऑनलाईन फॉर्म सुरू झालेले आहेत. आधी भरपूर जणांना फॉर्म भरताना कागदपत्र जमवण्यासाठी अडचण येत होते. आता कागदपत्रासाठी धावपळ करण्याची गरज नाही, कारण आता सरकारतर्फे काही कागदपत्राची अटी होते ते शिथिल करण्यात आले आहे. आता फक्त 4 कागदपत्रे लागणार आहेत, ते तुमच्याकडे उपलब्ध असतीलच. तर आता तुम्ही ऑनलाईन फॉर्म सहजरित्या भरू शकता. आता या कागदपत्रामध्ये पहिले जे कागद तुमच्याकडे असणे गरजेचे आहे ते तुमचे आधार कार्ड. त्याच्यानंतर दुसरे कागदपत्र तुमच्या 15 वर्षाचा पुरावा पाहिजे. त्यासाठी तुम्ही काय देऊ शकता, त्यामध्ये 4 ऑप्शन आहेत. पहिला ऑप्शन आहे तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट, दुसरं म्हणजे तुमच्या शाळा सोडण्याचा दाखला, तिसरे जन्माचा दाखला आणि चौथे म्हणजे मतदान कार्ड. या वरील दिलेल्या 4 ऑप्शनपैकी कोणतेही एक ऑप्शन तुमच्याकडे असेलच. त्यापैकी एक कागदपत्र तुमच्या 15 वर्षाचा पुरावा म्हणून देऊ शकता. हे झाले तुमचे 2 कागदपत्र. आता तिसरे कागदपत्र म्हणजे उत्पन्नाचा दाखला. जर तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला नसेल तर त्याऐवजी तुम्ही केसरी किंवा पिवळा रेशन कार्ड देऊ शकता. हे 3 कागदपत्रे झाले. आणि चौथं कागदपत्र आहे ते म्हणजे हमीपत्र. फॉर्म भरताना एक अर्जदाराला हमीपत्र द्यायचं असतं आणि ते त्या अर्जामध्ये सही करायची असते. त्यानंतर अर्जदाराचा फोटो घेतला जातो आणि फॉर्म जो आहे तो सबमिट केला जातो. अशा प्रकारे ऑनलाईन फॉर्म तुम्ही सहजरित्या भरू शकता. तर मित्रांनो, ही होती तुमच्यासाठी महत्त्वाची अशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.